जंगलामध्ये बिबट्यांना भक्ष्य आणि पाणी नसल्यामुळे हे बिबटे मानवी वस्त्यांकडे भक्ष्याच्या शोधामध्ये येत असतात आणि अशाच पद्धतीने भक्ष्याच्या शोधामध्ये आनंदवाडीत आलेल्या बिबट्याला राष्ट्रीय महामार्ग ओलांडताना आपला जीव गमवावा लागला आहे. आनंदवाडी शिवारामध्ये भक्ष्याच्या शोधामध्ये बिबट्या महामार्गावरून जात असताना त्याला अज्ञात वाहनाची जोराची धडक बसली. त्यामुळे रस्त्याच्या कडेला असणाऱ्या लोखंडी अँगलमध्ये तो मृतावस्थेमध्ये पडलेला होता. येथील रहिवासी शांताराम सरोदे हे रस्त्याने जात असताना तेव्हा त्यांना बिबट्या दिसला. त्यामुळे ते घाबरून गेले होते. पण त्यांनी जवळ जाऊन पाहिले असता बिबट्याची कुठलीच हालचाल दिसत नव्हती. त्यांनी लगेच घटनेची माहिती दूरध्वनीवरून वनविभागाचे वनरक्षक CD Kasar यांना दिली. त्यांच्यासह वनपाल RB Mane, वनरक्षक एकनाथ रहाणे आदींनी घटनास्थळी धाव घेतली. त्यानंतर तरुणांच्या मदतीने बिबट्याला गाडीमध्ये टाकण्यात आले आणि त्याला संगमनेर खुर्द येथील रोपवाटिकेमध्ये आणण्यात आले. या ठिकाणी पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर कवडे यांनी बिबट्याचे शवविच्छेदन केले. बिबट्याला मागील बाजूने जोराची धडक बसल्याने त्याचा रक्तस्रावही मोठ्या प्रमाणात झाला होता. त्यामुळे त्याचा मृत्यू झाला असल्याचं डॉक्टर कवडे यांनी सांगितलं. News reporter Sonali Shelke, S9 media, Sangamner.